नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. महानगरपालिका निवडणुकींचा बिगुल वाजलेला आहे. बरोबर एक महिन्याने म्हणजे पंधरा जानेवारीला महाराष्ट्रातले तीन कोटी अठ्ठेचाळीस लाख नागरिक मतदान करतील. आता हे घडतंय कुणामुळे, या तारखा कुणामुळे संशयाच्या भोवऱ्यात अडकलेल्या आहेत. ॲनाकोंडामुळे अडकलेल्या आहेत, गांडुळामुळं संशयात अडकलेल्या आहेत की रहमान डिकेतमुळे अडकलेल्या आहेत. आता हे तीन जे विशेषण आहेत हे मी का लावतोय या संबंधी हा व्हिडिओ आहे. ॲनाकोंडा म्हणजे उद्धव ठाकरेंनी amitshah यांना संबोधलेलं विशेषण. त्याच्यानंतर उद्धव ठाकरेंनीच eknathshinde यांना गांडूळ असं विशेषण लावलेलं आणि मग eknathshinde यांनी उद्धव ठाकरेंना रहमान डिकेत असं म्हटलेलं आहे आणि आमची महायुती म्हणजे धुरंधर आहे अशा शब्दात eknathshinde यांनी अधिवेशन संपता संपता तीर सोडलेले आहे. आता एकूण mumbai महानगरपालिका जी देशाची राज आर्थिक राजधानी आहे तिच्यावर डोळा कुणाचा आहे तर सगळ्याच पक्षांचा डोळा आहे. मग त्यातली त्यात आता uddhavthackeray यांच्या शिवसेनेच्या ताब्यात जी गेल्या पंचवीस तीस वर्षांमध्ये अव्याहतपणे हे महानगरपालिका राहिलेली आहे, तिथे आता भारतीय जनता पार्टीचा महापौर बसवायचाच या निर्धाराने भारतीय जनता पार्टी कामाला लागलेली आहे. आता ॲनाकोंडा म्हणजे amitshah यांना eknathshinde यांची विशेष काळजी आहे. आता ती काळजी किती आहे हे रवींद्र चव्हाण भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष यांनी ज्या वेळेला माघार घेतली की आमची युती दोन डिसेंबर पर्यंत नंतर बघू असं जे वक्तव्य केलं होतं ते वक्तव्य, त्याच्यानंतर eknathshinde यांनी दिल्लीला जाणं आणि आता महानगरपालिका निवडणुकीच्या निमित्ताने पुन्हा यू टर्न घेत महायुती होत आहे एम एम आर डी एच्या हद्दीमध्ये, त्याच्या काही सात आठ महानगरपालिका आहेत तिथे तरी निदान असं ते दिसतंय. मग eknathshinde यांना सांभाळलंच पाहिजे. एकवीस जानेवारीला दोन निकाल सर्वोच्च न्यायालयामध्ये आहेत. पहिला निकाल अर्थात shivsena हे नाव आणि धनुष्यबाण हे चिन्ह या संबंधी निर्णय होणार आहे.
सरन्यायाधीश सूर्यकांत यांनी तसं मागच्या वेळ सुनावणीच्या वेळेला घोषित केलेलं आहे. दुसरं, याच सरन्यायाधीशांनी एकवीस जानेवारीला ह्या महानगरपालिका किंवा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या सगळ्या निवडणुकांमध्ये जे काही आरक्षण दिलं गेलेलं आहे आणि पन्नास टक्क्याची मर्यादा ओलांडलेली आहे त्याचा देखील निर्णय सुनावणी एकवीस जानेवारीलाच होणार आहे. आणि मग हे सगळं लक्षात घेऊन तारीख ठरलेली, आता कोणती तारीख ठरली? पंधरा जानेवारीला महानगरपालिकेचं मतदान होईल आणि सोळा जानेवारीला निकाल लागेल हे ठरलेलं आहे. मग हे ठरवलं कुणी? राज्य निवडणूक आयोगाचे जे आयुक्त आहेत दिनेश वाघमारे यांनी ठरवलेलं आहे की मुख्यमंत्री devendrafadanvis यांनी ठरवलंय की ॲनाकोंडा म्हणजे amitshah यांच्या आदेशानुसार ठरलेलं आहे. हे मी शब्द आणि विशेषण यासाठी वापरतोय कारण mumbai महानगरपालिकेची निवडणूक आता याच शब्दांनी किंवा याच्यामध्ये अजून भर पडत जाणार आहे आणि ती अधिक तीव्र अशी होणार आहे आणि त्या संबंधी आपण बोलतोय. दर्शकांना विनंती की चॅनल सबस्क्राईब करावं, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवावी. एक तटस्थ भूमिकेतून स्वतंत्र पत्रकारिता म्हणून सर्वसामान्यांच्या दृष्टिकोनातून आपण चर्चा करत असतो. हे बघा, केंद्रीय गृहमंत्री amitshah हे आता जास्त चर्चेतलं नाव का आहे? म्हणजे गल्लीचं राजकारण असो किंवा दिल्लीतलं राजकारण असो, amitshah ज्या पद्धतीने भारतीय जनता पार्टीला वाढवत आहेत आणि निवडणूक कोणतीही असो ती पाच वर्ष लढवायची, पाच वर्ष त्याची तयारी केली पाहिजे या मताचे ते एकदम बनिया असे राजकारणी आहेत. मग त्यांनी ठरवलेलं आहे की लोटस ऑपरेशन करा, पाहिजे ते करा. आणि मग त्यांचा शब्द उचलून रवींद्र चव्हाण, devendrafadanvis कामाला लागले, कल्याण डोंबिवली, ठाणे इकडं तिकडं काम केलं. मग आता eknathshinde यांना ते असंही झालं, ते दिल्लीला गेले, तिथं चर्चा केली आणि असं वाटलं की आता eknathshinde यांना सगळे नकार मिळालेले आहेत, पण eknathshinde प्रत्यक्षामध्ये रणमैदाना मैदानात उतरले आणि अधिक आक्रमक झालेले आपण पाहिलेले आहेत. आता ते अजून आक्रमक झालेत कारण की mumbai महानगरपालिका जर भारतीय जनता पार्टीला जिंकायची असेल, ठाकरे बंधूंच्या ठाकरे ब्रँडच्या ठिकऱ्या उडवायच्या असतील तर भारतीय जनता पार्टीला मराठी मुस्लिम मतविभाजनासाठी गरज आपली आहे हे ओळखून आता eknathshinde हे आवेशपूर्ण आता बोलायला लागलेले आहेत.
मग अशा एकनाथ शिंदेचे खासदार देखील आहेत सात केंद्रामध्ये, त्यांचा टेकू आहे. म्हणजे जेवढं महत्व चंद्रबाबू नायडूंना आहे, नितीश कुमारांना आहे, तेवढंच महत्व eknathshinde यांना आहे. आणि म्हणूनच काल ज्या वेळेला पंतप्रधान narendramodi यांनी स्नेह प्रीती भोजन दिलं महा राष्ट्रीय लोकशाही आघाडीच्या एनडीएच्या सगळ्या खासदारांना, त्यावेळेला खासदार श्रीकांत शिंदे यांना सन्मानपूर्वक आपल्या टेबलवर आपल्या तिथं तिथं बसवलं होतं भोजनासाठी आपल्या सोबत, हा मान दिला गेलेला. हे सगळं समजून घ्या. आणि मग आता तारखा, निवडणुकींच्या तारखा. आता बघा, निवडणूक आयोग हे भारतीय जनता पार्टीच्या हातातलं बाहुलं बनलेलं आहे. याच्यावर प्रचंड अशी टीका झालेली आहे, होत आहे, होत राहणार. जसं उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे खासदार अनिल देसाई यांनी आज एक पत्र दिलं निवडणूक आयोगाला. काय पत्र दिलं की तुम्ही असं जाहीर प्रकटन केलं होतं. काय केलं होतं की मतदार याद्या अंतिम आहेत, त्याच्यामध्ये जो घोळ दाखवून दिला होता विरोधी पक्षांनी तो सगळा आम्ही काढून टाकलेला आहे. हे अशी ती मतदार यादी तुम्ही अपलोड करणार होता तुमच्या वेबसाईटवर, दुपारी साडेतीन वाजेपर्यंत ती केली गेलेली नाही आणि तुम्ही घोषणा करताय दुसरीकडे. आणि झालं तसं. दिनेश वाघमारे यांनी काय केलं, त्यांनी जाहीर काय केलं, एक जुलै दोन हजार पंचवीस रोजी जी यादी आहे मतदार यादी, ती गृहीत धरूनच या निवडणुका होतील. बरं ठीक आहे ती, मग त्याच्यामधला घोळ, दुबार मतदारांचा घोळ, किती मतदार आहेत हे मागच्या वेळेला दिनेश वाघमारे यांना काही सांगता आलं नव्हतं. ते त्यावेळेला त्यांची बोबडी वळाली होती. आणि मग मतदार यादीत अंतिम करणं, त्याच्यामध्ये बदल करणं, याचे जे काही मूलभूत खरे जे अधिकार आहेत ते आमचे नाही राज्य निवडणूक आयोगाचे, मग आहेत कुणाचे, तर ते केंद्रीय निवडणूक आयोगाचे. मग त्यांनी ते बघायचंय. आणि आता आज ज्या वेळेला पत्रकार परिषदेमध्ये बोलत असताना त्यांनी सांगितलं, काय सांगितलं, हे दुबार जे मतदार आहेत त्याची संख्या पंधरा लाख इतकी आहे. तो देखील आकडा त्यांनी खोटाच सांगून दिला. दुसरीकडे ते म्हणतात की एका mumbai मध्ये दुबार मतदारांची संख्या अकरा लाखांच्या वर आहे आणि बाहेर ज्या महानगरपालिका आहेत तिथे किती आहेत त्याचं काही निश्चित सांगितलं नाही त्यांनी. म्हणजे आम्हाला काही म्हणजे कुठल्याही राजकीय पक्षांना काही हवा ऐकायचं नाही, आम्हाला ऐकायचं कोणाचं, भारतीय जनता पार्टीचं ऐकायचं, सत्ताधाऱ्यांचं ऐकायचं. म्हणजे ज्या मुख्यमंत्री devendrafadanvis यांच्या कृपेने पाच वर्षांसाठी हे जे निवडणूक आयुक्त म्हणून जे काही सन्मान मिळालेला आहे वाघमारेंना, त्याची ती परतफेड करतात आहे असं दिसतंय, तसं बोललं जात आहे, तशी टीका केली जाते. मग ज्या वेळेला rajthackeray, विजय वडेट्टीवार वगैरे हे सगळे उद्धव ठाकरे यांनी ज्या वेळेला sharadpawar या सगळ्यांनी सत्याचा मोर्चा काढला आणि निवडणूक यादीमधला घोळ मिटवा, ईव्हीएम याचा विचार करा, पुनर्विचार, बरं नाही विचार केला तर व्हीव्हीपॅटची संख्या वाढवा, यातली कोणती मागणी मान्य केली राज्य निवडणूक आयोगाने? एकही मागणी मान्य केलेली नाही आणि ही तारीख घोषित केलेली आहे. बरं आता म्हणा काय त्यांच्यावर बंधन आहे? सर्वोच्च न्यायालयाचं बंधन आहे. काय बंधन आहे? एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीसच्या आधी ह्या सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेतल्या पाहिजेत. अगदी खरं आहे, सर्वोच्च न्यायालयाचा आदेश हा मानलाच पाहिजे, कारण गेल्या सात आठ नऊ दहा वर्षांपासून म्हणजे हे वेगवेगळे मुदती काही संपल्या वगैरे त्यामुळे असं म्हणतोय मी, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका रखडल्या होत्या, मग त्या त्या तुम्ही घेतल्याच पाहिजे. परंतु ज्या पद्धतीने तुम्ही नगर परिषद नगरपंचायत निवडणुकीमध्ये त्या पन्नास टक्क्यांचा घोळ घातला, त्याच्यानंतर वीस ठिकाणी आक्षेप अर्ज आले म्हणून त्या निवडणुका स्थगित केल्या, हे सगळं जे काही केलं त्याच्यातही काही नाटक केलं गेलं. मग ते नाटक जे आहे म्हणजे सरकारने मारल्यासारखं करायचं, निवडणूक आयोगाने रडल्यासारखं करायचं, निवडणूक आयोगाने मारल्यासारखं करायचं, सरकारने रडल्यासारखं करायचं, हे असं सगळं केलेलं आहे. आता जर दोन महानगरपालिका सोडल्या, नागपूर आणि चंद्रपूर, तिथं पन्नास टक्क्यांच्या वर आरक्षण गेलेलं आहे, त्यामुळे तिथल्या निवडणुका घेण्याची तशी काही म्हणजे म्हणजे त्या घेतल्याच पाहिजे, ते थांबवण्याची गरज नाही असं कोण म्हणतंय? मुख्यमंत्री devendrafadanvis म्हणतात आहे. आणि त्यासाठी ते हवाला कोणाचा देतात आहे? तर सर्वोच्च न्यायालयाचा देतात. सर्वोच्च न्यायालयाने काय म्हटलं होतं की पन्नास टक्क्याची कॅप लक्षात घेऊन तुम्ही आरक्षण द्या, दिलं गेलेलं नाहीये. मग त्याच्यावर जर सुनावणी आता होणार आहे, मग ती सुनावणीच्या म्हणजे तो जी अंतिम सुनावणी होईल त्या निकालाच्या अधीन राहून या निवडणुकींच्या निकालाचा विचार करावा लागेल, पुनर्विचार असं सांगितलेलं आहे. आणि म्हणून पण निवडणुकीला स्थगिती दिलेली नाही हे devendrafadanvis यांनी आवर्जून सांगितलेलं आहे. आता अधिवेशनाचा हे अधिवेशनाचं जे आठ दिवसांचं जे अधिवेशन होतं, हिवाळी अधिवेशन, ते कशासाठी होतं? <clears throat> Parth पवारांची सुटका करण्यासाठी होतं, विधेयक मांडण्यासाठी, का मुंबईतल्या बिल्डरांचं भलं व्हावं ते निर्णय घेण्यासाठी होतं, की झोपडपट्टीवासियांना खुश करायचं म्हणून काही विधेयक मंजूर करून घ्यायचे होते? असे अनेक विधेयक मंजूर करून घेतले. तोपर्यंत निवडणूक आयोग काय केलं? हाताची घडी तोंडावर बोट, अधिवेशन संपल्यावर आम्ही जाहीर करू.
म्हणजे काय की आता आचारसंहिता लागू झालेली आहे. निवडणूक कार्यक्रम घोषित झाला की आचारसंहिता लागू होते. आता काही निर्णय घेता येत नाही, आता काही त्याची जाहीर घोषणा करता येत नाही. पण बघा आम्ही अधिवेशनाच्या काळामध्ये काय सांगितलेलं आहे, आम्ही ह्या ह्या योजना केल्या आहेत, अमुक केलं, तर हे असं सगळ्या घटकांचा विचार करून हे सगळं केलेलं आहे. सोयीनुसार तारीख ठरवण्यात आलेली आहे. आणि मग सुरुवातीला या व्हिडिओच्या जे काही बोललेलो आहे ते हे बोललेलं की ॲनाकोंडा, गांडूळ आणि रेहमान डिकेत. आता ॲनाकोंडा म्हणजे तो सगळ्यांना गिळणारा प्राणी, आवाढव्य प्राणी, प्रचंड प्राणी, आणि तो त्याच्यावर टीका केलेली असताना तो काही उत्तर देत नाही. पण उत्तर कोण देत आहे? गांडुळाची अवलाद देते. गांडुळाची अवलाद म्हणजे कोण? eknathshinde. असं कोण म्हटलेलं आहे? तर उद्धव ठाकरे म्हणाले. हे लक्षात घ्या. आता हे प्राणी, आता प्राणी संग्रहातले एक एक अजून जगामधले जेवढे प्राणी आहेत ते सगळे आता निवडणुकीमध्ये दिसणार आहेत आपल्याला, कोण कोण कसे कसे आहेत ते. त्याच्यामुळे ते बोलतात आहे, त्यांनी जर कमरेचं सोडून सगळं डान्स करायचा ठरवलं तर आपण नावं घ्यायला काय हरकत आहे? आपण सर्वसामान्य माणसांनी करायचं काय? ही बिन पैशाचा तमाशा बघायचा आहे. आता हे पैशाचा तमाशा अजून आठवलं, निवडणूक आयोगाने बघा वाघमारे यांनी सांगितलं की आम्ही निवड नगर परिषद नगरपंचायत निवडणुकीच्या काळामध्ये अडीच कोटी रुपयाची रक्कम जमा केली. फक्त अडीच कोटी रुपये. अहो एकेकाला झटकला तर शंभर पन्नास कोटी तर येऊ पडत होते महायुतीच्या आमदारांच्याकडून. कुठं पकडले तुम्ही? रवींद्र चव्हाण यांच्या कार्यकर्त्याच्या एका कार्यकर्त्याच्या ठिकाणी पंचवीस लाख रुपये सापडले. काय केलं? ज्यांनी पकडून दिले त्याच्या विरुद्ध गुन्हा दाखल केला त्या आमदार निलेश राणे यांच्या विरुद्ध. काय केलेलं आहे? विधानसभा निवडणुकीमध्ये इतके पैसे सापडले, ते सगळा तपशील आहे मोठा. काय केलं? काही केलं नाही. तर आता हे जे आहे की एकमेकांवर आरोप प्रत्यारोप हे सगळे वाढणार आहेत, एकमेकाचे वाभाडे काढणार आहेत, पण शेवटी काय होणार आहे? हे फक्त निवडणुकीमध्ये कसं आहे, र-, रणक्षेत्रामध्ये सगळं लढताना सर्व कसं क्षम्य असतं. काय तोंडाची वाफ जेवढी दवडता येईल तेवढी दवडा, शिव्या घाला, सगळं करा, आरोप लाखो कोटी रुपयांचे आरोपाचे म्हणजे आरोपांचा म्हणजे भडीमार करा, पण एक रुपयासाठी सुद्धा न्यायालयात जाऊन पकडून तिथं काही शिक्षा भोगू नका. तुम्हाला मुक्तांगण दिलेलं आहे, त्याचा पूर्ण यथेच्छ उपभोग घ्या. आणि ते कसा यथेच्छ उपभोग घेतात ते आता आपल्याला कळणार आहे. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.